MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तळेगाव दशासर येथे 15 जानेवारीपासून शंकरपट. MS Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी. तळेगाव दशासर शेकडो वर्षापासून कृषक विभाग मंडळाद्वारे आयोजित शंकरपटाला यावर्षी 15 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. त्यामुळे या उत्सवात सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी सज्ज झाले आहेत. हा शंकरपट स्वर्गीय बापूसाहेब देशमुख यांनी सुरू केला होता. शंकरपट हा शेतकरी व गावक्यांसाठी अतिशय मोठा उत्सव असल्याने येत्या 15 जानेवारीपासून शंकरपटाला बघण्यासाठी महाराष्ट्रातून दूर दूरून लोक येत असतात. त्यामुळे येथील मोठमोठ्या प्रमाणात चालना मिळते. शर्यतीच्या धावपट्टीच्या बाजूने विशिष्ट अंतरावरील दोन खांब असतात व त्याला धागा बांधलेला असतो. पहिला धागा तोडला की घड्याळ सुरू होते, दुसरा विजय ठरतो.
तुला संगे मी येतो साजे मालुकरी
या शंकरपटासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून बैल जोड्या स्पर्धेत खेळवल्या जातात.
हाय झुमकावाली पोर.
तळेगाव दशासरचा हा पट नुसता पट नाही, तर गावक्यासाठी मोठा उत्सव असतो.
गावाली पोर आहे नदी तडी रे चालनी वर राग्या वग्यानी जोडी पाणी पेवाले तडी चालनी.
या निमित्ताने पटाच्या भव्य मैदानात मोठी यात्रा सुद्धा भरते. त्याचबरोबर येथे कृषी प्रदर्शनी, विविध शेती उपयोगी साहित्य विक्रीला येतात. शेतीला लागणारे लाकडाचे फाटे, बैलाचे दोर, बैलाच्या गळ्याची तीन मणी, लेकराची खेळणी. विशेष म्हणजे या शंकरपटात असलेला खमंग असा चिवडा येथे यात्रेत खूप फेमस आहे. हा चिवडा खायला लोक दूर दूर येतात. शंकरपटातील शेतक्यांना लागणारे सर्व शेतीचे साहित्य शंकरपटात उपलब्ध असतात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.